हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बसलोय तुमचं दाजीन मी इथं.
कसली बा बहीण.
रात्री काय तुम्हाला सांगायचंय म्हणून पण नाही असं पण सांगतो, लय थोडक्यात वाचलोय आम्ही दोघं पण रात्री.
लय पाऊस होता.
गाडी जी पाव म्हणजे रस्त्यावर असं पावसाचं जे खड्डं पडलं होतं ना पाण्याचं, ते काय दिसत नव्हतं रात्रीचं ना. आम्हाला रात्री लय उशीर झाला होता यायला, आहे का ना? साडेनऊ वाजले आपल्याला इथं यायलाच.
उशीर झालता लय, साडे नऊ वाजले होते यायला, लय उशीर झाला रात्री. पावसानं काय डोकं चाललं नाही, कुठं जायचं काय करायचं.
जी खड्ड्याची गाडी जी गेली, कारण की पाणी अस पावसाचं पाणी खड्ड्यात साचल्यामुळं काय कळलं नाही किती मोठा खड्डा आहे. जी खड्ड्याची गाडी गेली ते काय तुम्हाला सांगायचं, इथभर उडालो आम्ही, हातभर खडा होता असा.
लय पाऊस होता रोज.
तर काल तुम्हाला सांगते अचानकच जावं लागलं होतं मला श्रीगोंद्याला. कशामुळं तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की काय भावा बहिणींचं म्हणणं आहे इकडं तिकडं कमेंट जातात की हिनं पैशापुरताच फक्त आव्याला जवळ धरला, पैसे आईचं खराचलं, पैसे आईचं खराचलं, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. तर हो खरंच मी पैसे खराचलं आईचं. काय कुणाचं म्हणणं आहे सांगा. खराचलं मी पैसे खर्चून टाकलं, पैसे उधळून टाकलं पैसे मी सगळं. काय तुम्हाला म्हणायचं आहे ते म्हणा. तर एकतर माझी तब्येत नाही बरोबर, मी एकतर आजारी आहे, माझ्या मेंदू होतोय परिणाम. कुणाचं जास्त टेन्शन घ्यायला मी काय मोकळी नाही, तरी बरोबर टेन्शन देते तर देऊ द्या. तर तुम्हाला सांगते कशामुळे गेलो होतो. आईच्या ऑपरेशनसाठी जी माझ्या बहिणीचं गळ्यातलं आणि माझं कानातलं ठेवलं होतं ना, त्याचं दोन महिन्याचंच आज तीन हजार सातशे सत्तर रुपये झालं होतं. आणि ती आम्ही तिथं सोडवाय गेल्यानंतर ना अजून त्यांनी दोनशे रुपये वाढवलं. म्हणजे काय कमी चार चार हजार दोनशे का काहीतरी असं नुसतं याजच भरलं आहे दोन महिन्याचं. आता हे वर्षभर राहिलं आणि दोन तीन महिने जर राहिलं तर ते याजं तर डुबायचं काम होतं. त्यामुळं मग मला काल मोठ्या दाजींचा फोन आलेला होता. फोन आल्यानंतर ना मी म्हणलं एवढं पैसे याजातच अजून तर मला दुसरं डाक सोडायचं बी माझं पडलं ते. त्यात एक तर काम नाही धाम नाही, घरचं टेन्शन, थोडा फॅमिली मॅटर बी चालू असतो भावा बहिणीनं प्रत्येकाचा, आणि त्यात मला दवाखाना बी चालू आहे. कोणाचं मन टेन्शन घ्यायचं सांगा तुम्ही मला. त्यामुळे टेन्शन नाही का इकडं आलो आहे आम्ही.
टेन्शन इकडे आलो बा, काय गावा बहीण.
तर ही रात्री तुम्हाला सांगते आम्हाला उशीर झाल्यामुळं आम्ही इथं माझी मावस नणंद आहे त्यांच्या घरीच आम्ही थांबलो थांबलो म्हणजे आपल्या इथं काम पण होतं, रूम बघणार आहे भावा बहिणीनं एखादी आपली.
रोज टेन्शन आहे, रोज माणसांचं रोज.
होय
हा रूम बघणार आहे आता.
आपलं टेन्शन कोणालाच नको ना, आपलं आहेच काय तिथं काहीच नाही आपलं.
कोणाला नको.
तर काम बी बघायचं, रूम बी बघायचं आणि राहायचं आपलं निवांत, कामाधंदा करायचं.
निवांत राहायचं आपण. काय ती दु- दुसऱ्याचा जोग देणार नाही, दुसऱ्या स्वतःच जाणार नाही ते माणसाशी माणसं कोणाला
काही लोक असे आहेत ते स्वतः जागा नाही ते दुसऱ्याला जगू देईना ते,
जगू दे राहील.
असं काम झालं आहे. आम्ही कोणाच्या आधीमध्ये नसलं तरी भावा बहिणीनं आमच्याकडे येते. काय तुम्हाला सांगायचं, तुमचं दाजी तर कोणाच्याच आधीमध्ये नसते तर मी सुद्धा नसते. कोणाला बोलणं नाही, चालणं नाही, काय नाही.
चाललं नाही काय कोणाला काय काय बोलत विषयच नाही कोणाचा काय पण डोक्याला मोकळा ताप आहे हो माणसाचा, मोकळा डोक्याला ताप आहे.
आणि त्या तापाने आहे ना तुम्हाला सांगते, एकतर मी गेली मानसिक तणावाखाली, कोणाचं मन टेन्शन घ्यायचं. रात्री एकतर तुम्हाला सांगते तसल्या ह्याच्यामध्ये काल गेलो आम्ही, तसं मोठं दाजी राहा म्हणत होतं बरं का आम्हाला, म्हणलं की पाऊस येतोय, पाऊस येईल राहा म्हणलं, पण आम्ही म्हणलं की नको, कारण की आम्हाला इथं कामाचं बघायचं होतं. आम्ही इथले सरांना फोन केला होता, त्यांना आम्ही आजचा टाईम दिला होता, म्हणलं की मग तिकडं कवा यायचं, म्हणून बसलो आम्ही, म्हणजे आलो.
कामाचं बघायचं हा.
पण निम्यातनं जी पाऊस जी लागला ते अगं बाया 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 किती बरा तर गाडी आमची खड्ड्यात गेली आणि कितीतरी आम्ही वाचून आलो. आणि त्यात इजान वारान नुसतं स्वामींचं आपलं नाव घेत आम्ही आलेलो आहे.
का रात्री लई जाबदा केली पावसाने.
तसं तर काय आपलं
रात्री इतका जे पाऊस होता गाडी चालवायचं कळत नव्हतं.
माणसाने वाईट चितलं तरी काय देव आपल्याला वाईट चितणार नाही, स्वामी समर्थ आहेत आपल्याबरोबर. आता भावा बहिणीनं यशाची पहिली पायरी मी चढायला सुरुवात करणार आहे. ते म्हणतात ना शून्यातनं यशस्व यशस्व निर्माण करायचं आता करणार आहे आम्ही, कामधंदा करायची. तर हाय म्हणते तिथं रूम, आता कुठेतरी रूम बघाय रूम बघणार आहे आम्ही.
कुठे तिथं रूम बघायचं आहे बाबा बहिणी.
तर इकडचं वातावरण हो का, ही रेल्वे लाईन आहे बरं का, इथं रेल्वे इथनं रेल्वे येते जाते का नाही.
हम्म, मी इथे जाते.
दुकान बिकानची बी सोय आहे इथं. बघू आता कसं कसं होतं नियोजन. भाडं लय सांगते ते पण साडेचार हजार रुपये भाडं सांगितले. आपलं संडास बाथरूम हे सगळं आपले आपल्याला सेपरेट. काय करावं डोकं चालणार. आणि जी मला म्हणतात ना की आईचं पैसे खर्चलं, आईचे पैसे खर्चून बसली, तर खर्चलं मी आईचं पैसे, काय कुणाचं म्हणणं आहे ते म्हणा तुम्ही मला. होय
हम्म,
राहिला विषय आव्याविषयी सुद्धा काही भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगीने जबाबदारी घेतली होती, काय झालं जबाबदारीचं, कोणा जबाबदारी घ्यायला. तर तुमच्या माहितीसाठी सांगते मी, आव्याची जबाबदारी घ्यायला कुणीच नाकारले नाही. काय मी नाकारली नाही, माझ्या बहिणीनं नाकारली नाही, त्या रा राजा कसा का असाला त्यानं बी नाकारली नाही. भया कुत्रे हो का किती. आव्याची जबाबदारी कुणीच घ्यायला नाकारलेली नाही.
कोणी जातात
आव्या माझ्यापाशी होता तुम्हाला माहिती आहे, पण आव्याला आहे मोकळं फिरायची सवय, त्याला नको कोणाचा दाब दडापा.
सवय त्याच्यामुळे तो थांबत नाही. हां आलो आलो.
हा
आव्याला फिरायची बाबा बहिणी सवय आहे. आव्या दम नाही काढत कुठे गेला तरी मोकळं
आव्याला म्हणजे असं राहायचंय आव्याला की आव्याला कोणाचा दाब दडापा नको, अशा ह्यात राहायचं या.
फ्री
आता ती राजा प राजा पण दाबतो, आम्ही बी दाबतो, त्यामुळं आहे का नाही त्याला कुणाच्या बंधनात राहायचं नाही, म्हणून ते त्याचा ती स्वतः करून खातो या. तुमच्या माहितीसाठी सांगते मी, ही खरं सत्य आहे. विषय असा झालेला आहे की हो का माझ्यापाशी माझ्यापाशी जरी आला ना तरी पण तुम्हाला सांगते तो घरी बसून असतो, मग त्याला काही चैन लागत नाही, त्याला असं वाटतं की मला फिरायला पाहिजे. आणि त्याचे मित्र लोकही आहेत त्या वरकुट्यामध्ये आहे ते ते म्हणतात का नाही चांगल्याची संगत धरली तर माणूस चांगलंच होतं आणि वाईटाची संगत धरली तर माणसाचं वाईटच होतं.
वाईट वाईट
अशा काही गोष्टी होत्या त्या. पण आता त्याला आपण आपण सांगून सांगून दमलो, पण नाही ते ऐकत.
ऐकत नाही म्हणल्यानंतर नाही एवढी एनर्जी पण मी नाही त्याला घालवू शकत भावा बहिणीनं, कारण की तब्येत माझीच बरोबर नाही. त्याला भरपूर असं सांगायचं. आता काही लोकांचा असा ग्रह होता की असतो की मी आव्याला फोन करत असेल, मी त्याला चार गोष्टी काय त्याचं कान भरत असेल, राजाविषयी झालं, पिंकीविषयी झालं, तर भावा बहिणींनो मी कशाला क हे करू. आव्याचं कान भरायला आव्याला फोन केला तर आव्या फोन उचलत नाही कधी. कवा त्याचं कान भरत बसायचे ते सांगा तुम्ही मला. इथं माझीच मला पडले. आता तुम्हाला सांगते तीन चार दिवसांनी आला दवाखाना, त्याला हजार दीड हजार रुपये लागतात आहे आम्हाला. आमचं आम्हाला पडले, कशाला कुणाला सांगायचं आणि कशाला कुणाला शिकवायचं आहे. हां, त्याचं स्वतः काय म्हणणं आहे माहिती आहे का? आव्याचं स्वतःचं म्हणणं आहे की मला मी आहे ना माझं मी करून खाणार, मला माझ्या आईचं घरदार आहे, मला कुणाची गरज नाही, माझं मी करतो, माझं मी खातो. मग त्याचं ते करतोय, खाऊ द्या, कशाला कुणाला टेन्शन.
खाऊ दे त्याला, त्याला खालतोय खातोय कशाला उपयोग
ते राजा त्याच्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने, माझी बहीण माझ्या मार्गाने. असं नाही की आम्ही तिघांनी पण त्याची जबाबदारी नाकारली नाही. हा भलं जर तुम्हाला सांगते, राजा पहिला म्हणला होता की मी सांभाळणार नाही, काय माझं घेणं देणं नाही, मला सांभाळायचं, तो म्हणला होता, पण तो त्याच्या पद्धतीनं सांभाळतो या. म्हणजे तो बी आधार देतोय नाही असं नाही.
ते तुझ्या आधार आहे.
आता कसं असतं माहिती का भाऊ बहिणीनं, घर तिथं पर्याय असते त्या, बरोबर आहे का नाही? किती जरी चांगलं राहिलं किती जरी चांगलं राहिलं तर तू तू मी मी होती. त्या आव्याचं आणि पिंकीचं पण काय काय तू तू मी मी होतं. चार शब्द पिंकी बोलत असेल, चार शब्द ती आव्या बोलत असेल, पण हाय बाबा पिंकी आपल्या घरात मोठी आहे म्हणून चार शब्द तिचं पण ऐकून घ्यावं तर आव्यानं, असं मला बी वाटतं. कारण की पुरं पुरं आव्याच बरोबर आहे असं मी म्हणणार नाही बरं का, पिंकी चुकीची आहे असं काय नाही. आपल्याला मोठी माणसं सांगते ते समजून, राजा झालं, मी झालं, पिंकी झालं, चार गोष्टी आपल्याला कुठेतरी वाईट दिसते ते समजून सांगतोय म्हणल्यानंतर ना आव्याचं बी काम आहे ऐकून घ्यायचं. पण आव्या काय ऐकण्याच्या ह्याच्यात नाही.
आम्ही ऐकून नाही घेत.
ती काय म्हणतो, मला कोणी मला कुणाचंच नको, माझं मी करणार खाणार.
आम्ही काय
आणि ते कोणाच्या बंधनात आता रात्रीचं पण तुम्हाला सांगते, त्याला इतकं आपण समजून सांगितलं, इतकं त्याला मी समजून सांगते, सगळे समजून सांगते ती, मीच नाही असं नाही, त्याला एक ना एक समजून सांगते की बाबा रातचं काय हिंडत जाऊ नको, आपल्या घरी आपलं सात आठ वाजता येऊन बसायचं, काय कोणाचा भरोसा घेतो.
ते ऐकत नाही कोणाचं.
पण आता त्याला जर त्या गोष्टी मान्यता नसतील तर आता आपण तरी काय करू शकतो भावा बहिणीला सांगा तुम्ही मला. आपण काहीच करू शकत ना. प्रत्येक माणूस आपापल्या ह्याला झुंजत बसलेला आहे. आणि माझ्या मागं तर तुम्हाला सांगते नसलेली साडेसाती मागं लागली आहे, दुखणं माझ्या मागं लागलेलं आहे, त्यात तुम्हाला सांगते घरचं माझ्या प्रॉब्लेम. आता ह्या सगळ्यांपासून आहे ना मीच तुटाक राहणार आहे. रूम बघायला आली ती रूम बघायचं आहे मला, रूम बघायचं आहे आम्हाला, कामं बघायचे ती या कसं ॲडजस्ट होते कसं नाही ती. आता दाजीनं सुद्धा तुमचे निर्णय घेतलेला आहे, है का नाही?
हो, निर्णय घेतला का?
उगाच कामात आहे.
कारण की मला त्रासच तसा होतोय भावा बहिणीनं. मला जर डोक्याला टेन्शन झालं ना तर माझं डोकं इतकं गरम होतं आणि मला इतका त्रास होतो ना, बेमाप त्रास होतो, मी सांगू शकत नाही तुम्हाला, इतका मला त्रास होतो. त्यामुळं सगळ्यांपासून लांब आणि त्रासापासून लांब राहायचं आपलं.
लांब राहायचं.
इथून मागं तुमच्या दाजीला मी म्हणत होती हे निर्णय घ्या, निर्णय घ्या, पण काय तुमच्या दाजीनं ऐकलं नाही माझं. असू दे, चला आता बघू रूम हे बघितल्यानंतर ना तर तुम्हाला सांगेलच मी.
भूमी घेतल्यावर हा भाऊ.
तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye bye.